NASHIK च्या SATPUR परिसरात NASHIK पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सीमा हिरे यांच्या निधीतून अनेक ठिकाणी ग्रीन जिम ह्या बसवण्यात आल्या आहे. मात्र या ग्रीन जिम फक्त नावापुरताच आहे का, असा प्रश्न आता स्थानिक नागरिक उपस्थित करीत आहे. अशोकनगर परिसरातील एका उद्यानात आमदार सीमा हिरे यांच्या निधीतून ग्रीन जिम ही बसवण्यात आली होती. मात्र या उद्यानाची अवस्था तुम्ही बघाल तर तुम्हालाही आश्चर्य वाटेल. उद्यानाच्या सुरुवातीलाच गंज लागलेला गेट आणि त्यावर गंज लागलेला कुलूप. उद्यान हे नेहमी बंदच असतं. उद्यानाच्या आतमध्ये महानगरपालिकेकडून कुठल्याही प्रकारचे लाईटीचे पोल नसल्याचं देखील यावेळी निदर्शनास आलं. या उद्यानामध्ये एक बसण्यासाठी बाकडा असून त्याच्याही अवतीभोवती मोठमोठे झाडे असल्याचं समोर येत आहे. दरम्यान उद्यानामध्ये बसवलेल्या ग्रीन जिममध्ये कुठल्याही प्रकारची स्वच्छता नसून या साहित्यांवर आता धुळीचं साम्राज्य मोठ्या प्रमाणात निर्माण झालं आहे. दरम्यान सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे NASHIK महानगरपालिकेत प्रशासकीय राजवट सुरू असतानाही अधिकाऱ्यांबरोबरच या प्रभागातील माजी नगरसेवक देखील या परिसराकडे दुर्लक्ष करत असल्याचं समोर येत आहे.
अशोकनगर भागातील साई सृष्टी अपार्टमेंट जाणता राजा मैदानाच्या पाठीमागं या ठिकाणी आपण बघू शकता की हे एक उद्यान आहे. या ओपन स्पेसमध्ये ग्रीन जिम आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या निधीतनं बसवण्यात आली आहे. पण आपण बघू शकता की ही ग्रीन जिमची अवस्था काय आहे. याचे जे ग्रीन जिमचं साहित्य ते हे अनेक वर्षापासून या ठिकाणी धूळ खात पडलेलं आहे. खाली पेवर ब्लॉक, कुठल्याही प्रकारचे पेवर ब्लॉक या ठिकाणी नाही आहेत. त्यानंतर लाईटची सुविधा नाही आहे आणि फक्त निधी आला आहे आणि त्या निधीच्या माध्यमातून या ठिकाणी ग्रीन जिम साहित्य बसवलं आहे. पण NASHIK महानगरपालिका प्रशासनानं, SATPUR विभागानं, उद्यान विभागानं याच्याकडे कुठलंही लक्ष दिलेलं नाही आहेत. आपण बघू शकता की प्रचंड घाण या ठिकाणी होती, थोडीशी साफसफाई झालेली आहे, पण ह्या उद्यानाचा वापर हा होत नाही आहे, या ग्रीन जिमचा वापर या ठिकाणी होत नाही असं दिसतंय. कारण की जे साहित्य आहे त्या सर्व साहित्यांवरती जी धूळ दिसते त्या धुळीवरनं लक्षात येत आहे की अनेक दिवसांपासून हे बंद पडलेले आहेत. शेजारी ज्यावेळेस आम्ही या ठिकाणी चौकशी केली तर अनेक मुलं या ठिकाणी येऊन दारू पित होते, काही जोडपे या ठिकाणी येऊन बसत होते, असं या ठिकाणी सगळं जवळपास या आजूबाजूच्या लोकांकडनं सांगण्यात आलं. याचा अर्थ असा होतो की सन्माननीय आमदार सौ सीमाताई हिरे यांच्याकडनं निधी दिला जातो, विविध कामं केले जातात, पण पुढे ते कामं जे आहेत ते मेंटेन केले जात नाही. NASHIK महानगरपालिका प्रशासन त्याच्याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाही. तर माझी सन्माननीय आमदार ताईंना विनंती असणार आहे की आपण प्रशासनाला या ठिकाणी आदेश द्यावेत आणि SATPUR भागातील प्रभाग क्रमांक, विशेषतः प्रभाग क्रमांक 10 मधील ज्याही ठिकाणी ग्रीन जिम असतील, ज्याही ठिकाणी पार्क बनवलेले असतील, तर त्या सगळ्यांची जी देखभाल आहे ती योग्यरित्या केली गेली पाहिजे. त्याचबरोबर माझा एक ताईंना एक विनंती पण असणार आहे की या भागामध्ये एक जॉगिंग ट्रॅक नाही आहे. अशोकनगर असेल, जाधव संकुल असेल, या भागामध्ये कुठल्याही प्रकारचा जॉगिंग ट्रॅक नाही आहे. तर एक चांगला जॉगिंग ट्रॅक या भागात त्यांनी तयार करावा अशी माझी त्यांना विनंती असणार आहे. आणि प्रशासनाला माझी विनंती असणार आहे की आपण ही जे साईसृष्टी अपार्टमेंट जाणता राजा मैदानाजवळचं जे ग्रीन जिमचं जे आहे या ठिकाणी येऊन लवकरात लवकर त्याची देखभाल व दुरुस्ती करून त्यांना विनंती आहे की या ठिकाणी प्युअर ब्लॉक बसून द्यावे की जेणेकरून या ठिकाणी लोक येऊन त्याचा वापर करतील.
दरम्यान आमदार सीमा हिरे यांनी NASHIK पश्चिम मतदारसंघात अनेक ठिकाणी ग्रीन जिम, पेवर ब्लॉक हे बसवले असून त्यानंतर त्या विकास कामांचं पुढं काय होतं याचा देखील आमदार सीमा हिरे यांनी आढावा घ्यावा अशी मागणी आता मतदारसंघातील नागरिक करत आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, Nashik.